गणपती बाप्पा मोरया, shreeswamisamarth. राज्यभरामध्ये 7 तारखेपासून गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव साजरा केला जातो. अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्त्या आणि अनेक अवताराचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारापैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात. आपल्या समृद्धीसाठी आणि संकटापासून संरक्षणासाठी आशीर्वाद मागतात. यंदा 17 सप्टेंबरला अनंतचतुर्दशी आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे. purnima तिथी ही 17 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 44 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 सप्टेंबरला सकाळी 8 वाजून 4 मिनिटांनी समाप्त होईल. ही भाद्रपद महिन्यातील purnima आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांची सुद्धा विधिवत पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. धार्मिक मान्यतानुसार अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी विराजमान झालेल्या बाप्पांच्या मूर्तीला नदीत, तलावात किंवा समुद्रात विसर्जन केले जाते. या व्रताच्या वैभवातून पांडवांनीही हरवलेले राज्य मिळवले. म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगांचा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये सर्वप्रथम आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आणि दिवसाची सुरुवात करायची. आणि त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर पिवळे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. आणि त्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा. आणि त्यानंतर आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान असतील तर आवर्जून तुम्हाला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. तसेच या दिवशी श्रीहरी विष्णूंची आणि माता लक्ष्मीची पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीची पूजा करा, नसेल तर तुम्ही बाळकृष्णांची, जी आपल्या देवघरामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी बाळकृष्ण असणारच आहेत, तर त्यांची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक हा करू शकता. अभिषेक करताना निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना तुम्ही चंदनाने किंवा हळदीने किंवा अष्टगंधाने टिळा हा लावू शकता. तसेच श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर आवर्जून आपल्याला तुळस ही अर्पण करायची आहे. हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि ते पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात 14 गाठींचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, जसं की राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतात किंवा पितृदोष असतो किंवा आपल्या मुलांना नजर लागलेली असते, त्यामुळे सुद्धा आपली मुलं अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. बऱ्याचदा मुलं वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात. आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही. मुलांची विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, संतानप्राप्तीमध्ये समस्या येते. जर तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या समस्या निर्माण होत असतील तर तुम्हाला आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तो करू शकता. ह्या उपायाकरता आपल्याला 108 हिरवे मुगाचे दाणे हे घ्यायचे. जे हिरवे मूग आपण घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला 108 हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे, तसेच एक हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं. आता तुम्हाला 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 वेळा 108 108 हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आणि 2 हिरव्या रंगाचे कापड हे तुम्हाला घ्यायचे. आता तुमची मुलं शिक्षणानिमित्त बाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे मी सांगणार आहे. संध्याकाळी हा उपाय करायच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जी आहे ती आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची आहे. देवपूजा करून घ्यायची आहे, देवांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. एका वाटीमध्ये 108 हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत आणि जो हिरव्या रंगाचा कापड आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता 108 हिरव्या मुगाच्या दाण्यामधला आपल्याला एक मुगाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो हिरव्या मुगाचा जो दाणा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या समोर जो कापड ठेवला आहे त्यावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा आहे आपल्या उजव्या हातामध्ये.
ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून जे आहे तो दाना आपल्याला त्या कापडावर ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा मंत्राचा जप करायचा. 108 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून ते मुगाचे दाणे जे आहेत ते आपल्याला हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवायचे आहेत. आता जे आपण 108 हिरवे मूग जे त्या हिरव्या कापडावर ठेवलेले आहेत त्याची आपल्याला एक पोटली ही तयार करून घ्यायची आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. त्यानंतर हात जोडून आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांना प्रार्थनाही करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. अगदी काही वेळाकरता ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची. त्यानंतर आपली मुलं जिथे झोपतात त्यांच्या उशाखाली आपल्याला ती पोटली ठेवायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर एक पोटली तयार करायची, दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता वेगवेगळ्या दोन पोटल्या तुम्हाला तयार करायच्या आहेत. एका मुलाकरता वापरलेली वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. आता जर तुमची मुलं शिक्षणानिमित्त बाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा? ह्याच रीतीने आपल्याला हे 108 मुगांची पोटलीही तयार करून घ्यायची आणि तुमच्या मुलांचा फोटो असेल की त्यांच्या कोणत्या वस्तू असतील तर त्या वस्तूंसमोर जे आपल्याला ही पोटली जी आहे ती संपूर्ण रात्रभर ठेवायची आहे. आता दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आपल्याला स्नान करायची, देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर ही पोटली तिकडनं आपल्याला उचलायची आहे आणि ही पोटली घेऊन जायचं आपल्याला आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये जाताना आवर्जून गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या जास्वंद, त्याचबरोबर दुर्वा, गोडाचा नैवेद्य घेऊन जा. दुर्वा, जास्वंद, गोडाचा नैवेद्य गणपती बाप्पांना अर्पण करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्या मुलांच्या इच्छा बोलून आपल्याला ही जी पोटली आहे ती गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. असं म्हटलं जातं, बाप्पा जाता जाता आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण करतात. म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपाय जो आहे तो करायचा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो. shreeswamisamarth.